मित्रांनो, आज आपण समच्या नंतर समसंख्या कशी काढावी हे पाहणार आहोत. चला तर एक उदाहरण पाहूया. तर हे उदाहरण आहे, 12 नंतर येणारी 22वी समसंख्या कोणती आहे? तर 12 ही समसंख्या आहे आणि त्यांनी समसंख्याच विचारली. तर सूत्र आहे सूत्र बरोबर दिलेली संख्या अधिक कंसात कितवी गुणिले 2 कंस पूर्ण. सूत्र बरोबर दिलेली संख्या आहे 12 अधिक कितवी म्हटले 22वी गुणिले म्हटले आहे 2 कंस पूर्ण. तर आता याचा गुणाकार करूयात. 22 दुने 44 बरोबर 12 अधिक 44 बरोबर याचे उत्तर येते 2 आणि 4 6, 5, 4 आणि 1 5 हे उत्तर आले. म्हणजे की 12 नंतरची समसंख्या ही 56 आहे.